आज साखरवाडी येथे बुद्ध विहारासाठी जो संघर्ष चालू आहे आणि या संघर्षामध्ये जो अन्याय होत आहे यासाठी आम्ही एकत्र येऊन सर्व संघटना आणि समाज आमचा एकत्र येऊन जो लढा देणार आहे. आज भारतीय युवा पॅन्थर सामाजिक संघटना या लोकांसोबत पूर्णपणे लढण्यास तयार आहे. तरी जो प्रशासनाने जो आमची दखल घेतली नाही, 2 महिन्यापासून जो संघर्ष चालू होता, जो लढा चालू होता, वेळेत जर प्रशासनाने आम्हाला दखल दिली असती किंवा आमचा निर्णय मार्गी लावला असता तर आज ही भूमिका, आज हे पाऊल उचलले गेले नसते. याला प्रशासनच जबाबदार आहे. तरी इथून पुढे जो काही संघर्ष होणार आहे तो कायदेशीररित्या आम्ही पार पाडणार आहे आणि आम्ही जो बुद्धविहाराच्या जागेसाठी जी मागणी आहे त्यासाठी आम्ही ठामपणे निर्णय घेणार आहे आणि आक्रमकही राहणार आहे. परंतु कायदा हातात न घेता आम्ही प्रत्येक गोष्ट पार पाडणार आहे आणि जो आमच्यावर अन्याय अत्याचार होत आहे हा कुठंतरी थांबला पाहिजे. जे यामागे जे राजकीय नेते मंडळी, पुढारी जे आहेत, ज्यांचे जे हस्तक्षेप करतायत आणि राजकीय वळण देण्याचा जे भाग पाडत आहेत यासाठी आम्ही निषेध करत आहोत. आणि जो कोणी यात देश निर्माण करण्याचं जे कोणी कारस्थान रचत आहे व राजकीय वळण लावण्याचा प्रयत्न करत आहे, मग त्या राजकीय नेता पुढाऱ्याला त्यालाही आम्ही त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही सर्व महिला वर्ग एकत्र येऊन जो आम्ही संघर्ष करणार आहे तो शेवटपर्यंत आमचा संघर्ष चालू राहणार आहे. जय भीम, जय संविधान, जय पॅन्थर.